नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकाली दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा बघा तसे पुढील बाजार समते चंद्रपूर गंजोड या ठिकाणी जसे दर बावीसशे रुपये क्विंटल सर्व साधारण दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा बघा तसे पुढील बाजार समते शिंदू शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जसे दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल सर्व दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा बघा तसे पुढील बाजार समते सोलापूर या ठिकाणी अवकाळलेले तेरा हजार सहाशे बावीस क्विंटल जसे दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल दर अकराशे रुपये क्विंटल जाताय लाल कांदा बघत असे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवून त्या ठिकाणी जास्तीचा दर आहे दोन हजार एकशे बारा रुपये क्विंटल सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपये क्विंटल